संताजी घोरपडे कारखाना शेअर्स प्रकरणात गुन्हा दाखल रद्द करण्याची याचिका उच्च न्यायालयानं निकाली काढली आहे. कागल कनिष्ठ न्यायालयामध्ये पोलिसांनी c summary report सादर केल्यानं न्यायालयानं याचिका निकाली काढली आहे. संताजी घोरपडे कारखान्यात शेअर्स देण्याचा आमिष दाखवून शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा मंत्री मुश्रीफ यांच्यावरती आरोप होता. शेतकऱ्यांच्या फसवणूक प्रकरणी ईडीनं मंत्री मुश्रीफ यांच्यावरती गुन्हा दाखल केला होता. ईडीनं दाखल केलेला गुन्हा रद्द व्हावा यासाठी मुश्रीफ यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. विजय केसरकर आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देतील. विजय,
खरं तर मंत्री hasan mushrif यांना उच्च न्यायालयाने खूप मोठा दिलासा आहे तो दिलेला आहे. जे संताजी घोरपडे साखर कारखाना आहे त्यांचा, तर या शेअर प्रकरणामध्ये एक गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि हे प्रकरण आहे ते संपूर्ण राज्यभर गाजलं होतं. कारण या संदर्भात kirit somaiya देखील या ठिकाणी kolhapur आत आले होते, murud मध्ये गेले होते, त्यांनी गुन्हा दाखल करण्याची सगळी मागणी आहे ती केली होती आणि यानंतर संपूर्ण राज्यभर हे सगळं प्रकरण आहे ते झालं होतं. ईडीचे अधिकारी आहेत ते मुश्रीफांच्या घरी दोन वेळा आले होते. हे सगळं झाल्यानंतर आता या सगळ्या प्रकरणी hasan mushrif यांना दिलासा मिळालेला आहे. कारण ही जी याचिका आहे, गुन्हा रद्द करण्याची याचिका ही पूर्णपणे निकाली काढलेली आहे उच्च न्यायालयानं. त्यामुळे आता एक प्रकारे ईडीने जो गुन्हा दाखल केला होता तो रद्द करावा याच्यासाठी ही खरं तर मागणी आहे ती केली होती hasan मुश्रीफांच्या वतीने आणि ती निकाली निघालेली आहे. त्यामुळे एक hasan मुश्रीफांना एक खूप मोठा दिलासा आहे तो या प्रकरणी म्हणावा लागेल.
विजय धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.